श्वेता उमेश लाड आणि मी टी वाय बी एमध्ये शिकत आहे आणि माझी ही स्वरचित कविता आहे. अ, सुरुवातीला मी दोन गोष्ट सांगेन की कविता माझ्या वडिलांवरती आहे. वडील नसल्यामुळे आपल्याला जी कमतरता वाटते एखाद्या मुली मुली म्हणून, त्याच्यामुळे ती तशी कविता केली आहे. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. तुझ्या प्रेमात मी जगते, तुझ्या आठवणीतून जगते. बाबा कुठे गेलास रे तू. तू फुलासारखा फुलतोस रे, तू फुलासारखा फुलतोस रे, बाबा कुठे गेलास रे तू. बाबा तू इथून तिथून दिसतोस, तुझ्या आठवणी सर्व ठिकाणी आहेत. बाबा कुठे गेलास रे तू. तू हसतच राहतोस, तू खेळकर होतास, तू मस्तीखोर होतास. बाबा कुठे गेलास रे तू. तुझ्या डोळ्यात पाणी, तुझ्या डोळ्यात आनंद, तुझ्या डोळ्यात हसू. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. तुझा हात, तुझ्या हातात माया, तुझा हात फिरला डोक्यावर, डोळ्यातून येतं पाणी. तुझा हात फिरला डोक्यावर, डोळ्यातून येतं पाणी. तुझ्या हातात जादू, बाबा कुठे गेलास रे तू. सर असेल तर तू दिसतोस, मिस असेल तर तू दिसतोस. बाबा कुठे गेलास रे तू. कुठे गेली तरी तू दिसतोस, मी फोनवर असली तरी तू दिसतोस, मी अभ्यास करते तेव्हाही तू दिसतोस. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. तू माझा बाबा नाही तर तू माझा हिरो, तू माझा बाबा नाही तर तू माझा मित्र. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. तू दिलेल्या गोष्टीतून मी तू दिसतोस, तू दिलेल्या प्रत्येक वस्तूवर तू दिसतोस, तू दिलेल्या आठवणीतून तू दिसतोस. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. कधी कधी तू खुर्चीवर बसला असा असं दिसतं, कधी कधी तू खुर्चीवर बसला असं दिसतं. कधी कधी तू गाणं बोलतो असं वाटतं, कधी कधी तू गाणं बोलतो असं वाटतं. कधी कधी तू हात फिरवला डोक्यावर असं वाटतं, कधी कधी तू हात फिरवला डोक्यावर असं वाटतं. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. जेव्हा झाडाच्या मातीतून सुगंध येतो तेव्हा तू दिसतोस, जेव्हा झाडाच्या मातीतून सुगंध येतो तेव्हा तू दिसतोस, जेव्हा वारा येतो तेव्हाही तू दिसतोस. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. तुझा फोटो घेऊन झोपते तरी नाही करमत, तुझा फोटो घेऊन झोपते तरी नाही करमत, तुझा फोटो घेऊन शुभरात्री बोलते तरी नाही करमत. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू.
कधी कधी वाटतं की तू माझ्या अवतीभोवती आहे. कधी कधी वाटतं की तू माझ्या अवतीभोवती आहे. कधी कधी वाटतं की तू माझ्याशी बोलतो आहे, की तू माझ्याशी बोलतो आहे. बाबा कुठे गेलास रे तू, बाबा कुठे गेलास रे तू. धन्यवाद.